आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल ऐकून दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर कल्याण पश्चिम येथील गोविंदवाडी परिसरात नाल्याचं पाणी लोकांच्या घरात शिरले लोकांमध्ये तीव्र संताप परिसरात नाले सफाई न झाल्यानं उद्भवली परिस्थिती आता आपण बिस्मिल्ला मस्जिद इकडचे जे लोक आहे तिथे आपण होते तिथे आपण काय बघिते लोकांच्या घरात गोरगरीब लोकांच्या घरात पूर्ण पावसाचं पाणी इवन ड्रेनेज गटर सगळं पाणी त्यांच्या घरात भरलेलं होता आणि लहान लहान मुळ मुळं ते सफाई करत होती तर मला हे सांगा की गटर आणि नाले इवन ड्रेनेज सफाई का हे कोणाचं काम आहे हे महानगरपालिकेचं काम आहे पण हे असं परिस्थिती झाली आहे की दरवर्षी जे टेंडर निघतात गटर नाले सफाईचे ते त्याच्या काय काम होत नाही ज्याप्रमाणे अगोदर पण मी एक न्यूज दिलेली होती सगळं जे गोविंदवाडी बायपास ब्रिज आहे त्याच्यावर त्याच्यावरतीचं जे पाणी आहे ते पण खाली ते सगळं आउटलेट ते बिस्मिल्ला मस्जिदचे जे लोक गरीब लोक गोरगरीब राहतात तिथे दिलेलं आहे आणि ते आता जे गटर पण बन नवीन बनवले ते त्याच्यात पाईप टाकले आणि ते पाईप टाकल्यावर ते काय सगळं पाणी रिव्हर्स ते पण त्यांच्या बिस्मिल्ला मस्जिदसमोर जे लोक गोरगरीब लोक राहतात छोटे छोटे ज्यांचे दहा बाय दहाचे घर आहे त्यांच्या घरी सगळे हे पाणी पाणी सगळं आहे आहे प्रॉपर काम झालेलं पण नाही आणि दुसरा सफाई होत नाही माझा हेच विषय आहे आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राइब सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर